आता आज आपण खाणार आहे चिंबोरी, खाऱ्या पाण्याची चिंबोरी आहे. आणि चिंबोरी आपण आज मस्तपैकी रस्सा बनवलेला आहे आणि एकदम एकदम झणझणीत रस्सा बनवलेला आहे. संगती आहे आपल्याला काकडी, काकडी पण आहे, काकडी पण आहे, भात पण आहे, चिंबोरीचा रस्सा पण आहे. आणि आता आपण सुरुवात करतो पहिला रश्श्यापासना. आणि रस्सा कसा लागतो त्या पहिला बघतो. आणि आपण एक कवचली घेतलेली आहे, खेकड्याची कचली, आणि त्याच्याने आपण रसा पिऊया गरम गरम. एक नंबर, एक नंबर. हा संगती आपण खाणारी काकडी. हे खाणारे आपण. हे बघा, हे मस्त की मासान भरलेलं आहे, एकदम मासने भरलेलं आहे. एक नंबर. एक नंबर. आता आपण खाऊया भात. नरम नरम भात केलेला आहे याच्या संगती. आणि टाकूया आपण रसा. आणि आता गरम गरम भात खाऊया. एक नंबर बघा. आणि चिंबोरी आपण भरलेली आहे बघा, ही भरलेली आहे बेसनच्या पिठामध्ये भरलेली आहे, बेसनच्या पिठामध्ये भरलेली आहे आणि खूप छान मस्त लागते खायला. तुम्ही बनवून खा. एक नंबर. करतला.
माझा व्हिडिओ जर आवडला तर सब करून ठेवा. आणि आजचा रसा होता चिंबोरीचा रसा, म्हणजे खेकडा, खाऱ्या पाण्याची चिंबोरी आणि एकदम मस्तपैकी झाला होता जेवण. आणि आता आपण व्हिडिओ समाप्त करतो. माझ्या व्हिडिओला जर नवीन असाल जर तुम्ही तर माझ्या व्हिडिओला सब करून ठेवा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. जय महाराष्ट्र.